मैत्रिणींनो, सर्वप्रथम आपण एक फौजी पत्नी असल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून अभिनंदन. आज मी तुमच्यासाठी एकापेक्षा एक सुंदर उखाणे घेऊन आली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि हो, कमेंटमध्ये जय हिंद नक्की लिहा. सैनिकाची पत्नी म्हणून अभिमानाने वागते, सैनिकाची पत्नी म्हणून अभिमानाने वागते, रावांसाठी देवाकडे दीर्घायुष्य मागते, रावांसाठी देवाकडे दीर्घायुष्य मागते. सैनिकांना सर्वत्र मिळतो मान सन्मान, सैनिकांना सर्वत्र मिळतो मान सन्मान, रावांची पत्नी असण्याचा मला आहे अभिमान, रावांची पत्नी असण्याचा मला आहे अभिमान. सैनिक लढतात सीमेवर म्हणून आहोत सर्व सुखी, सैनिक लढतात सीमेवर म्हणून आहोत सर्व सुखी, राव येत नाहीत सुट्टीवर तेव्हा मी होते दुःखी, राव येत नाहीत सुट्टीवर तेव्हा मी होते दुःखी. ऊन पावसातही सीमेवर सैनिक देतात पहारा, ऊन पावसातही सीमेवर सैनिक देतात पहारा, राव आहेत माझ्यासाठी मौल्यवान हिरा, राव आहेत माझ्यासाठी मौल्यवान हिरा. सुवर्ण मुहूर्त साधला जुळल्या साता जन्माच्या गाठी, सुवर्ण मुहूर्त साधला जुळल्या साता जन्माच्या गाठी, राव नेहमी तयार असतात देशरक्षणासाठी, राव नेहमी तयार असतात देशरक्षणासाठी. मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि हो, यासारखे उखाणे जर तुम्हाला पाहिजे असतील तर कमेंटमध्ये दिल मांगे मोर नक्की लिहा. Thank you.